नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतन संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतन संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये सदर निवृत्तीवेतन खाते हाताळणी संदर्भात कार्यपद्धती विशद करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की ज्या निवृत्तीवेतनधारकांना अथवा निवृत्तीवेतनधारकांना अतिवार्धक्य, स्मृतिनाश, अर्धांगवायू, रुग्णशय्याधीनता अथवा अन्य प्रकारच्या शारीरिक व्याधी आणि दुर्धर आजाराच्या परिणामी आलेल्या शारीरिक तसेच मानसिक दुर्बलतांना, विकलांगता, अक्षमता इत्यादीमुळे त्यांच्या निवृत्तीवेतन विषयक बँक खात्याचे व्यवहार व्यक्तिशः हाताळणे शक्य होत नसेल, अशा निवृत्तीवेतनधारकांनी उपोद्घातातील वित्त विभागाच्या दिनांक बारा डिसेंबर दोन हजार सात रोजीच्या शासन निर्णयानुसार कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्राधिकारपत्र ज्या व्यक्तीच्या नावे निर्गमित करण्यात आलेले आहे त्या वैवाहिक जीवन साथीदार व्यक्तीच्या सोबत अनुज्ञेय असलेल्या संयुक्त बँक खाते सुविधेचा प्राधान्याने वापर करण्यात यावे असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच वरील नमूद परिस्थितीमुळे बाधित असलेल्या निवृत्तीवेतनधारकांचे अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांचे वैवाहिक जीवन साथीदार देखील अशाच प्रकारच्या शारीरिक मानसिक दुर्बलता, विकलांगता, अक्षमता इत्यादीमुळे निवृत्तीवेतन विषयक संयुक्त बँक खात्याचे व्यवहार हाताळू शकत नसतील अथवा त्यांचे वैवाहिक जीवन साथीदार हयातच नसतील अशा निवृत्तीवेतनधारकांना कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन विषयक बँक खात्याचे व्यवहार हाताळण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे विहित विहित कार्यपद्धती अथवा प्रमस्तिष्कघात, मानसिक मंदता आणि बहुविकलांगताग्रस्त व्यक्तींच्या कल्याणासाठी राष्ट्रीय न्याय अधिनियम एकोणवीसशे नव्याण्णव अंतर्गत पालक नियुक्ती या दोन सुविधांपैकी त्यांना सोयीच्या असणाऱ्या कोणत्याही सुविधेचा वापर करता येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.